भारत आंतरराष्ट्रीय आयुर्वेद आणि वेलनेस एक्स्पो आणि शिखर परिषद दोन हजार सव्वीसचे गोव्यात मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. योगाच्या प्रचारासाठी आम्ही नेहमी गोवा सरकारच्या पाठीशी राहू, आचार्य बाळशास्त्री यांची स्पष्टोक्ती. पणजी: भारत आंतरराष्ट्रीय आयुर्वेद आणि वेलनेस एक्स्पो आणि शिखर परिषद दोन हजार सव्वीसच्या पहिल्या पर्वाचे उद्घाटन आज बांबोळी येथील डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी इनडोअर स्टेडियममध्ये झाले. हा कार्यक्रम आयुर्वेद आणि सर्वांगीण आरोग्यसेवेला राष्ट्रीय प्राधान्य म्हणून प्रोत्साहन देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. उद्घाटनानंतर मान्यवरांनी एक्स्पोला भेट दिली, ज्यात फ्लेवर्स ऑफ वेलनेस पव्हेलियन आणि एक्सपीरियन्स झोन पव्हेलियन हे उद्घाटनही समाविष्ट होते. या ठिकाणी आयुर्वेद आधारित उपचार पद्धती, योग, पोषण, जीवनशैली आधारित आरोग्य आणि एकात्मिक आरोग्य सेवा पद्धती प्रदर्शित करण्यात आल्या, ज्यातून भारतातील समृद्ध परंपरा आणि आरोग्य क्षेत्रातील नवकल्पना अधोरेखित झाल्या. या एक्स्पोने देशभरातील आरोग्यतज्ज्ञ, चिकित्सक, संशोधक, विद्यार्थी आणि आरोग्यप्रेमींना आकर्षित केले. उपस्थितांना संबोधित करताना स्वतः एक प्रशिक्षित आयुर्वेदिक चिकित्सक असलेले माननीय मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत म्हणाले की, एक्स्पोच्या पहिल्या पर्वाचे उद्घाटन करताना आणि गोवा वेलनेस आयुर्वेद आणि योग धोरण दोन हजार सव्वीसचे अनावरण करताना त्यांना आनंद होत आहे. आयुर्वेद आपल्याला संतुलन आणि सर्वांगीण आरोग्याची आठवण करून देतो, ज्याची जगाला आज पूर्वीपेक्षा जास्त गरज आहे. जेव्हा आरोग्यसेवा प्रतिबंधात्मक उपाय आणि जीवनशैली आधारित आरोग्यावर लक्ष केंद्रित करते, तेव्हा रुग्णालयांवरील ताण कमी होतो आणि एकूण आरोग्यसेवेवरील भार कमी होतो, असे डॉ. सावंत म्हणाले. नैसर्गिक सौंदर्यासोबतच आता जागतिक आरोग्य केंद्र म्हणूनही गोव्याचा नावलौकिक मुख्यमंत्री. त्यांनी पुढे सांगितले की, शरीर, मन आणि निसर्ग यांच्यातील सुसंवादावर आयुर्वेदाचा भर हा भारताच्या प्रतिबंधात्मक आरोग्यसेवेच्या दृष्टिकोनाशी आणि फिट इंडिया चळवळीसारख्या राष्ट्रीय उपक्रमांशी सुसंगत आहे आणि त्यांनी नागरिक व पर्यटकांना भारताच्या वाढत्या आरोग्य प्रवासाचा भाग होण्यासाठी आमंत्रित केले. यानंतर मुख्यमंत्र्यांनी एक्स्पोमध्ये सहभागी झालेल्या आरोग्य तज्ज्ञ आणि संशोधकांच्या योगदानाचे कौतुक केले आणि सांगितले की, नैसर्गिक सौंदर्य आणि समृद्ध जैवविविधतेसाठी ओळखले जाणारे गोवा आता आयुर्वेद आणि आयुष केंद्रांचा विस्तार, कौशल्य विकास उपक्रम आणि केंद्रित धोरणात्मक पाठिंब्याद्वारे जागतिक आरोग्य केंद्र म्हणून उदयास येत आहे.
योगाच्या प्रचारासाठी आम्ही नेहमी गोवा सरकारच्या पाठीशी: आचार्य बाळकृष्ण. आपल्या भाषणात पतंजली आयुर्वेदाचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांनी गोवा सरकारच्या नेतृत्वाची प्रशंसा केली आणि सांगितले की गोव्यामध्ये आयुर्वेद आणि योगाचे एक प्रमुख केंद्र म्हणून उदयास येण्याची क्षमता आहे. त्यांनी राज्याच्या आरोग्यविषयक उपक्रमांना सतत पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले आणि सांगितले की जेव्हा जेव्हा गोवा सरकार किंवा मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत त्यांना आयुर्वेद किंवा योगाच्या प्रचारासाठी आवाहन करतील, तेव्हा ते नेहमी राज्याच्या पाठीशी उभे राहतील. या उद्घाटन समारंभाला राज्यसभा खासदार श्री सदानंद शेटे तानावडे, पतंजली आयुर्वेदचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळ बाळकृष्ण, गोवा राज्याचे मुख्य सचिव डॉ. कांडावेलू पी के प्रजापती, अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेच्या संचालिका श्रीमती प्रतिमा धोंड, डॉ. स्नेहा भागवत, डॉ. शेखर साळकर, आरोग्य सचिव डॉ. बर्वे, टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि देशभरातील इत इतर वरिष्ठ अधिकारी, डॉक्टर, संशोधक आणि आरोग्य क्षेत्रातील नेते उपस्थित होते.